नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र कोर्टामध्ये अर्जुन सांगतो की हे सगळं साक्षीने नाही तर प्रियाने केलेलं आहे, त्यामुळे कोर्टामध्ये एकच गोंधळ उडतो आणि आता रविराज संतापून उठतो. तर दुसरीकडे रविराज म्हणू लागतो की मला माझ्या मुलीवर झालेल्या प्रत्येक आरोपाचे पुरावे पाहिजे आहे, नाहीतर मी तुझ्यावर अब्रू नुकसानीचा दावा करेल. तेव्हा मात्र आता इकडे घरातले सगळेजण रविराजकडे बघतात आणि सगळ्यांना आता फार काळजी वाटू लागते. तर दुसरीकडे प्रिया खूपच रडू लागते. सगळं गणित चुकतं आहे, सगळं चुकतं आहे असं म्हणून रडते. परंतु साक्षी आणि महिपत मात्र खुश होतात. पुढे मात्र आता अर्जुन म्हणतो की सर, तुम्हाला सगळे पुरावे मिळतील. आणि आता असं म्हटल्यावर रविराज शांत होतो. तर दुसरीकडे आता जज साहेब सांगतात की आता पुढे पंधरा मिनिटं आपण विश्रांती घेणार आहोत. आणि या मालिकेचा हा भाग इथेच संपतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अर्जुन कोर्टामध्ये पुरावे सादर करतो की यामध्ये प्रियाचा हात आहे. त्यामुळे आता प्रिया जोरात ओरडून प्रेशरमध्ये आल्यामुळे सांगू लागते की हे सगळं मी नाही, साक्षीने केलेलं आहे. आणि त्यामुळे आता साक्षी विरोधात ती खरी साक्ष देते. इकडे मात्र अर्जुन कोर्टाला सांगतो की या दोघींना आता तुम्ही अशी शिक्षा सुनावा ना की यापुढे असं करण्याची कोणाची हिंमतच होणार नाही. आणि त्यामुळे आता कोर्ट मात्र अर्जुनच्या बाजूने निकाल देताना आपल्याला मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. प्रियाला मात्र सात वर्षाचा तुरुंगवास होणार आहे, तर दुसरीकडे साक्षीला अटक होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि अर्जुनने मात्र आता मधुभाऊंना न्याय दिलेला असतो आणि ही केस मात्र आता कोर्टामध्ये क्लोज झालेली असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.